नमस्कार, मी Sangita Kale किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, इथं मी पावशेर अशी ही भेंडी घेतलेली आहे पहा. आणि भेंडी अगदी स्वच्छ धुवून आपल्याला चाळणीत ठेवायची, कारण की भेंडीचं पाणी आहे ना ते बी निथळून गेलं पाहिजे. हे बघा, अगदी मस्त अशी ही भेंडी मी धुवून घेतलेली आणि चाळणीत बी ठेवलेली. चला आता ह्या भेंडीपासून आपल्याला काय बनवायचे. भेंडीचे अगदी बुडं आणि नाकं हे दोन्ही आपण कट करून घेऊया. आणि भेंडीचे तुकडे केवंडे करायचे हे मी तुम्हाला दाखवते बघा. अशा पद्धतीने अगदी संपूर्ण भेंडी आपल्याला कट करून घ्यायची बरं का. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल एवढी मोठी मोठी भेंडी कशासाठी, पण पुढे पाहतं खरं. अहो, अशी रेसिपी तुम्ही कधी खाल्लीही नसेल अशी. चला, भेंडी संपूर्ण कट होऊन आली. आता इथं मी शेंगदाणे भाजून घेते. अगदी मुठभर असे हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे बघा. आणि ते बी आपल्याला जाळायचे नाही, काय नाही, करपट नाही करायचे, अगदी गबाळ गबाळ अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे. चला, शेंगदाणे तर भाजून झालेत. आता टाकूया आपण तेल. तेल टाकलं आहे मी इथं 2 पळ्या. आता टाकूया त्याच्यात दोन चार पाच सहा मिरच्या आणि लसूण टाकला आहे बघा, चांगला मुठभर लसूण आहे तो सुद्धा मी टाकून घेतला आहे. आणि इथं टाकायची आपल्याला चमच्याभर जिरे. हे तिन्ही साहित्य अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे बरं का. अगदी मस्त परातलं पाहिजे बघा, असं करायचं आहे आपल्याला. कढीपत्त्याची पानं टाकल्यात 10-12, तीसुद्धा परतून घ्यायच्यात. चला मग आता हे काढून घेऊया आपण. पाहू शकता तुम्ही, थंबील तर तुम्ही पाहिलाच असेल. मग ही रेसिपी करून पहा किती छान आहे ती. इथं टाकूया आता आपण भेंडी. संपूर्ण तुकडे भेंडीचे मी त्याच्यात टाकून दिले बघा. अगदी छान पद्धतीने आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची बरं का. आता इथं घेतलाय खलबत्ता. खलबत्त्यामध्ये आपलं ते संपूर्ण वाटण आबडधोबड असं आपल्याला टेचून घ्यायचे, अगदी चरपट. हे बघा मग आता याच्यात आपल्याला शेंगदाणेसुद्धा घालायचे आहेत बरं का, आणि आपल्याला ते घ्यायचे कुटून. अगदी आबडधबड होणारं अशा पद्धतीने आपलं संपूर्ण कुटून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी रवाळ असं झालं आहे. चला आता हे तर बाजूला ठेवूया, पाहूया भेंडी. भेंडीवर 1 मिनटंभर झाकण ठेवूया आपण. अगदी भेंडी मस्तपैकी होस्तवर. आपल्याला अजिबात तेलाचा थेंबही न, पाण्याचा थेंबही न वापरायचा. मग बघा त्या भेंडीची कशी अप्रतिम अशी चव लागते. आणि भेंडी बी बघा चिकट बिकट अशी काहीही दिसत नाही, अगदी मोकळी फडफडीत ही भेंडी. भेंडी तयार झालेली आहे बघा. आता इथं घेतलाय तांब्या आणि तांब्याच्या साहाय्याने करायचं आहे आपल्याला ठेचा. मला सांगा तुम्ही ठेचा कधी केला का हो भेंडीचा असा? अहो एकदा करून तर बघा. तुम्ही तांब्यानी वाटा किंवा गोट्यानी वाटा, पण ह्या भेंडीचा ठेचा एवढा अप्रतिम लागतो ना, तुम्ही एकदा करून पहा. आणि खूप झटपट होणारा हा ठेचा आहे. तुम्ही ज्या चिरून जे भेंडीची भाजी करता त्याच्यापेक्षा अप्रतिम ही ठेचा लागतो बरं का. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण भेंडी अशी तांब्याने घसरून घ्यायची. आता कसं आहे, मला वाफ बी जास्त लागते. आता याची भेंडी आपल्याला काढून घ्यायची. हे बघा संपूर्ण मी भेंडी तांब्याची काढून घेतलेली आहे बरं का. चला आता भेंडी बघा आपण टेचून झालेली आहे, आपण त्याच्यात टाकणार आहे. आपण जो कूट वाटला आहे तो आपण टाकून घेणार आहे बरं का. संपूर्ण आबडधोबड कूट झालेला तो त्याच्यात टाकायचा आहे. ही भेंडी नाही चिकट होणार नाही काही, अगदी मोकळी फडफडीत अशा पद्धतीने हा ठेचा होणार आहे बरं का. इथं अगदी भरपूर मुठभर कोथिंबीरसुद्धा टाकली आणि कढीपत्ता तर वाटला गेलेला आहे, म्हणजे काढायचा काही प्रॉब्लेमच येत नाही. आता आपण टाकूया चवीपुरतं मीठ. मैत्रिणी तुम्हाला आजचा ठेचा आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नसनही आवडला तरी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला हा आजचा भेंडीचा ठेचा कसा वाटला तो. अहो एकदा करून तर बघा, टिफिनला नाही अगदी म्हणतात ना आठवडाभर खराब नाही होणार असा हा भेंडीचा ठेचा आहे. बघा किती मोकळा फडफडीत झालेला आहे.
वाटतो का नाही सुंदर हा भेंडीचा ठेचा? चला आता झालेलं ते आपण आता काढून घेऊया बघा. आणि अगदी म्हणतात ना कलरसुद्धा ढळलेला नाही, कलर आहे आपला जसून तसा आहे ह्या भेंडीचा ठेच्याचा. आणि खूप अप्रतिम अशी ही रेसिपी. अहो तुम्ही एकदा जर खाल्ली ना तर दरवेळेस असा ठेचाच करसाल. चिरून भेंडी करायचं तुम्ही नावच नाही घ्यायचे बघा, एवढी सुंदर ही भेंडी होती. मस्तपैकी हा ठेचा झाला आहे. आपल्याला टिफिनला न्यायला, चला शेतात कुठं न्यायचं म्हणल्यावर भाकरी नाही, त्याला डब्याची गरजसुद्धा नाही लागणार. भाकरीवर टाकला की आपण एका कागदात म्हणलं तरी गुंडाळून नेऊ. बघा किती सुंदर झाला आहे. आवडला असला तर नक्कीच मला सांगा बरं का आजचा हा भेंडीचा ठेचा कसा वाटला तुम्हाला मैत्रिणी. बघा किती छान अगदी सुंदर हिरवागार कलर आहे. चला मग आपण उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.